शेतकरी मित्रांनो, मी arkan fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की जे राहिलेला पंच्याहत्तर पर्सेंटचा पीक विमा होता त्याचा वाटप आता सुरू झाला आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, राज्यात दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामातील पंच्याहत्तर पर्सेंट उर्वरित पीक विम्याचे वाटप चौतीस जिल्ह्यामध्ये सुरू झाले आहे. पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार तुमच्या जिल्ह्यात पन्नास टक्केपेक्षा कमी अहवाल असेल तर अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू करण्यात आला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला असून ज्या शेतकऱ्यांना अद्याप आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नसून आता या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न राज्यातील आतापर्यंत पीक विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांना पडलेला आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे वाटप पूर्ण झालेले आहे. आता पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार पन्नास पैसेपेक्षा कमी आणेवारी आलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नाही आणि ज्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळाला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाले आहे. आचारसंहिता सुरू असल्याने पीक विमा मिळणार का हा प्रश्न अनेकांना पडला असेल, पण पीक विमा आचारसंहितेपूर्वी मंजूर झाला होता, त्यामुळे आचारसंहितेमध्ये पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.